येत्या एकवीस, बावीस व तेवीस फेब्रुवारी रोजी मराठवाड्यातील औरंगाबाद शहरात होणाऱ्या एकोणीसाव्या विद्रोही साहित्य संमेलनाचे नियोजित अध्यक्ष डॉक्टर अशोक राणा हे नांदेड येथे आले असता सत्यशोधक समाज प्रतिष्ठान व विविध सामाजिक संघटनांच्या वतीने त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. अठराव्या विद्रोही साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर वासुदेव मुलाटे यांच्या हस्ते डॉक्टर अशोक राणा यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सत्यशोधक प्रतिष्ठानचे अध्यक्ष व समारंभाचे अध्यक्ष के ई हरिदास होते. प्रारंभी महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केल्यानंतर ज्येष्ठ साहित्यिक रा बोराडे यांच्या दुःखद निधनाबद्दल त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. सत्कार समारंभ कार्यक्रमास नामवंत साहित्यिक सह शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एकवीस, बावीस, तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संभाजीनगर येथे विद्रोही साहित्य संमेलन संपन्न होत आहे. या संमेलनाचे नियोजित अध्यक्ष प्रसिद्ध इतिहास संशोधक विचारवंत अशोक राणा यांच्या सत्काराचा कार्यक्रम इथे आयोजित केलेला होता पीपल्स कॉलेज नांदेड येथे. वेगवेगळ्या संस्थांच्या वतीनं हा सत्कार त्यांचा आयोजित केला. विशेषतः सत्यशोधक समाज संघटनेच्या वतीनं याचं आयोजन करण्यात आलं. यावेळेस अनेक संघटनासोबतच कल्चरल असोसिएशन नांदेड यांच्या वतीनं मी स्वतः राजेंद्र गुणारकर आणि आमचे सचिव डॉक्टर विजयकुमार माहुरे यांनी त्यांचा सत्कार केला. विद्रोही साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी अशोक राणासारखा एक अत्यंत प्रतिभावान आणि अत्यंत निष्ठेनं काम करणारा, लेखन करणारा असा एक माणूस, ज्यांनी प्राचीन भारताचा इतिहास, प्राच्यविद्या, मिथक याचं अतिशय सखोल असं विवेचन आपल्या ग्रंथांमधून केलं. ते वक्तेही आहेत आणि महाराष्ट्रामध्ये ही जी एक प्रबोधनाची परंपरा आहे त्या पर प्रबोधनाच्या परंपरेला अभ्यासाच्या माध्यमातून, संशोधनाच्या माध्यमातून पुढे नेण्याचं काम करणारा असा एक व्यक्ती, असा एक कार्यकर्ता, असा एक विचारवंत विद्रोही साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी त्यांची निवड झाली. आम्हाला खात्री आहे की त्यांचं अध्यक्षीय भाषण असेल, याच्यातून देखील या परिवर्तनाच्या चळवळीला, या पुरोगामी चळवळीला, या प्रागतिक चळवळीला निश्चितच दिशा मिळेल असं मला वाटतं. पुन्हा पुन्हा एकदा कल्चरल असोसिएशनच्या वतीनं मी आदरणीय डॉक्टर अशोक राणा यांना अध्यक्षपदी त्यांची निवड झाल्याबद्दल त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. जय भीम.
मित्र हो, महाराष्ट्रामध्ये विशेषतः समतावादी आणि विज्ञानवादी साहित्य संमेलनाच्या संदर्भामध्ये गांभीर्यपूर्वक एकोणीसशे नव्याण्णवपासूनची ही चळवळ उभी राहिली आणि विशेषतः पुण्यामध्ये त्याला अधिकृतपणे स्वरूप आलं, ते म्हणजे विद्रोही मराठी साहित्य संमेलनं घ्यायची. तर आत्तापर्यंत आपण महाराष्ट्रामध्ये एक अठरा संमेलनं पार पाडलेली आहेत आणि त्याची मुख्य भूमिका आहे की अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जे प्रस्थापित आणि ज्याला विषमतावादी आम्ही म्हणतो, जे सामाजिक समतेच्या विरोधामध्ये आणि वर्णवादी जातीवादी व्यवस्थेला पूरक असं जे काही साहित्य लिहिलं जात आहे आणि त्याला उत्तेजन देणारं हे संमेलन हे आता शंभराकडे होत आहेत आणि यावर्षीचं हे संमेलन दिल्लीला होतं आहे. वास्तविक आम्हीसुद्धा दिल्लीला त्याच तारखांना जाऊ शकत होतो, पण यावेळी दिल्लीमध्ये त्याचा फारसा प्रतिसाद मिळाला नाही, कारण मराठी माणसं तिकडे कमी आहे आणि विशेषतः त्याला अर्थसहाय्य अपेक्षित आहे ते आमच्याकडनं उपलब्ध झालं नाही. म्हणून जसं एकेकाळी दिल्लीची राजधानीच आता दौलताबादला आली असा एक पूर्व इतिहास आहे, त्या पद्धतीने आता आपण सांस्कृतिक केंद्रच मुळी आता दिल्लीऐवजी आता महाराष्ट्रात आणि महारा महाराष्ट्र राज्याचं जे केंद्रस्थान आहे, जे आज त्याला संभाजीनगर म्हटलं जातं, तिथे हे आयोजन आम्ही केलं. त्याच तारखांना केलं, एकवीस बावीस तेवीस फेब्रुवारीला आमखास मैदानमध्ये हे संमेलन होतं आहे. आणि याचे अध्यक्ष म्हणून आत्तापर्यंत ज्यांनी सुमारे शंभर एक ग्रंथाद्वारे अत्यंत मूलभूत असं समाज प्रबोधन आणि विद्रोही साहित्याला एक मोठं नावलौकिक मिळवून दिला असे डॉक्टर अशोक राणा यांना निमंत्रित केलं गेलं, त्यांनी मान्य केलं आणि आता त्यांचा आज सत्कार इथे औरंगाबाद आपल्या नांदेडला आपण सत्यशोधक समाज प्रतिष्ठान आणि विद्रोही सांस्कृतिक चळवळ शाखा नांदेड यांच्या वतीने आपण आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमासाठी आपण सगळ्यांनी आलेला आहात. आपल्या सगळ्यांना मी या निमित्ताने जाहीर निमंत्रण देतो की आपण एकवीस तारखेला बावीस तारखेला आपल्या सोयीनुसार संभाजीनगरमध्ये येऊन या चळवळीला पाठबळ द्यावं.
सत्यशोधक समाज प्रतिष्ठानच्या वतीनं औरंगाबाद अर्थात संभाजीनगर इथं एकवीस, बावीस, तेवीस फेब्रुवारी रोजी होणाऱ्या विद्रोही साहित्य संमेलनाचे नियोजित अध्यक्ष डॉक्टर अशोक राणा यांच्या सत्काराचा समारंभ आज आयोजित केला होता. विद्रोही साहित्य संमेलन हे समतावादी, पितृसत्ताक वर्ग, वर्णांध अशा व्यवस्थेच्या विरोधामध्ये भूमिका घेणारं, सांस्कृतिक संघर्ष करणारं अशा प्रकारचं एक मंच आहे आणि या वतीनं सातत्यानं विद्रोही साहित्य संमेलनं होत असतात.
विद्रोही साहित्य संमेलनामध्ये या देशातील कष्टकरी, दलित, O B C, S C, S T या सर्व वर्गातील लोकांचा आवाज साहित्याच्या माध्यमातून आला पाहिजे आणि प्रस्थापितांची अखिल भारतीय साहित्य संमेलनं मात्र सामान्यातिसामान्य माणसांचे जे महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत, त्यांचं जे जीवन आहे आणि त्यांच्या जीवनाचा आविष्कार करणारे, त्यांचे प्रश्न वेशीला टांगणारे जे साहित्य आहे त्या साहित्याच्या मुद्द्यांना महत्त्वाचं स्थान देत नाही आहे आणि वेगळ्याच मुद्द्यावरती हे चर्चा करतात, परंपरागत गोष्टीवरती चर्चा करतात. म्हणून विद्रोही साहित्य संमेलनाच्या माध्यमातून या देशातल्या तळागाळातल्या माणसांच्या, या देशातल्या कष्टकरी माणसांच्या जीवनाचा, साहित्याचा, त्यांच्या जीवनातील प्रश्नाचा विचार झाला पाहिजे आणि शोषक अशा स्वरूपाची, स्ववर्चस्ववादी अशा स्वरूपाची जी संस्कृती आहे आणि वर्तमानामध्ये गतानुगतिक अशा प्रकारचा जो सांस्कृतिक दहशतवाद चालू आहे त्याच्या विरोधामध्ये आवाज उठवण्याची भूमिका विद्रोही साहित्य संमेलन घेतं आणि त्या संमेलनाचे अध्यक्ष अशोक राणा यांचा सत्कार या ठिकाणी सत्यशोधक समाज प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित केलेला आहे.
विद्रोही साहित्य संमेलन हे एक अशी व्यवस्था आहे जी प्रस्थापित व्यवस्थेला टक्कर देण्यास सक्षम आहे आणि गेल्या काही वर्षात त्यांनी ते सिद्ध केलं आहे. हे एकोणीसावं संमेलन आहे आणि त्याचा मी अध्यक्ष आहे. त्याबद्दल आपण सत्कार केला पीपल्स कॉलेजला, त्याबद्दल मी आयोजकांचे आभारी आभार मानतो. सुरुवात या संमेलनाची फार चांगली झाली की बाबुराव बागुल यांच्यासारख्या माणसांनी याला दिशा दिली. त्यामुळे नंतर जे जे लोक या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष झाले त्या त्या लोकांनी आपापल्या परिणात भर टाकलेली आहे आणि यापुढेही जे अध्यक्ष होतील किंवा त्यासोबत जे कार्यकर्ते आहेत किंवा एक श्रोत्यांचा वर्ग आहे किंवा लेखकांचा वर्ग आहे, यात वाचक वर्ग तयार झालेला आहे आणि प्रकाशक सुद्धा आहे. ह्या सगळ्या प्रकारची एक चळवळ या विद्रोही साहित्य संमेलनाच्या निमित्ताने विद्रोही साहि सांस्कृतिक मंडळ जे आहे, संमेलन आहे, तर त्यांनीही केलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो आणि मला अध्यक्ष केलं त्यांनी, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. आणि आज सत्काराच्या निमित्ताने आपल्या गावात येण्याची संधी मला मिळाली. नांदेडला मी खूप खूपदा अनेक कारणाने आलो आहे, पण आजचं कारण थोडंसं आणखी वेगळं आहे, म्हणून मला त्याचा आनंद खूप झालेला आहे.
सर, तमाम साहित्यिकाला काय सांगाल या निमित्तानं?
तमाम साहित्यिकांनी, तमाम म्हणजे आता त्यातले कोणकोणते घ्यायचे कारण त्याची वर्गवारी करावंच लागेल आपल्याला. तमामपैकी बरेच लोक आपल्याला कोणतं पद मिळेल, कोणती पदवी मिळेल, कोणता पुरस्कार मिळेल आणि प्रामुख्याने पैसा मिळेल यासाठी धडपडत असतात. त्या तमाममध्ये ते लोक आहेत, पण जे याची कशाची तमा बाळगत नाही, तमाममधले जे तमा बाळगत नाही अशा लोकांकडून खूप अपेक्षा आहे. कारण ते महात्मा फुले आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांनी भारावलेले आहेत बरेचसे लोक त्यातले, आणि त्यांच्या विचारामुळे जे काही जागृती झाली आहे थोडीफार, त्या जागृतीचे फायदे ते घेत आहेत. तर आपण काही ते उतरायला लागतो या व्यवस्थेचं, समाज व्यवस्थेचे, त्या दिशेने त्यांनी काम करावं एवढी किमान अपेक्षा आहे तमाम साहित्यिकांकडून.